Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये हॉस्पिटलमध्ये आता प्रतिमाने सायलीच्या डोक्यावर हात ठेवताच सायलीने शुद्धीवर येताच कशी आई अशी हाक मारली आणि सायलीने आई हाक मारताच आता प्रतिमा सगळ्यांना सायली शुद्धीवर आल्याचे सांगताच इकडे आता कुसुम हॉस्पिटलमध्ये येऊन जेव्हा आता प्रतिमाला तिथे बघते त्याच वेळेस आता कुसुमला सत्याचा उलगडा होऊन एकमेकांसमोर आता चार सत्य येऊन एकमेकांचा गैरसमज कसा दूर होतो आणि पाचवे सत्य थुईथुई नाचत येत आता सायली हीच प्रतिमाची मुलगी असल्याचे रविराजला कसे समजते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता महिपतने पाठवलेल्या गुंडांपासून अर्जुनने प्रतिमाचा जीव वाचवलेला असतो आणि प्रतिमा ही सायलीला बघण्यासाठी हॉस्पिटलमध्ये चालली होती हे लक्षात येताच दोघींमधले नाते नक्की आहे तरी काय हे आता अर्जुनला देखील समजलेले नसते आणि मोठ्या प्रेमाने आता सायलीला भेटवण्यासाठी प्रतिमाला घेऊन अर्जुन हा हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. इकडे मात्र त्यावेळेस अजूनही सायली शुद्धीवर आलेली नसते आणि जर सायली लवकर शुद्धीवर आली नाही तर सायलीच्या जीवाला धोका असल्याचे आता अश्विनने अर्जुनला सांगितलेलं असतं. तेव्हा प्रतिमाला सुद्धा खूप वाईट वाटलेलं असतं. प्रतिमा आता सगळ्यांना आता तिला सायलीला भेटायचे असे सांगण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आता सगळेजण प्रतिमा आत्याला म्हणतात की सायलीची कंडिशन खूप नाजूक आहे, तेव्हा तुम्हाला प्रतिमा आत्या आता सध्या तुम्हाला भेटता येणार नाही. पण तरीही प्रतिमा आत्या आता सगळ्यांना डावलून अखेर सायलीला भेटण्यासाठी सायलीच्या रूममध्ये येते. डॉक्टरांनी सुद्धा आता सायली जर शुद्धीवर आली नाही तर आशा सोडून दिलेली असते. तेव्हा मात्र आता सगळ्यांना खूप वाईट वाटत असतं आणि सगळेजण सायलीच्या आठवणीत आता बुडून गेलेले असतात. त्याच वेळेस सगळ्यांचा डोळा चुकून प्रतिमा ही सायलीला भेटण्यासाठी आता त्या सायलीच्या रूममध्ये जाते आणि प्रेमाने सायलीकडे बघत प्रतिमा सायलीजवळ येऊन सायलीच्या कपाळावर हात ठेवते आणि आता प्रतिमाला सुद्धा खूप वाईट वाटलेलं असतं आणि त्या क्षणी जड अंतःकरणाने एक एक पाऊल मागे टाकत प्रतिमा जाऊ लागते. त्याच वेळेस आता सायलीच्या तोंडातून आई हा शब्द निघून सायली एका सेकंदात आता प्रतिमाने कपाळावर हात ठेवता शुद्धीवर आलेली असते आणि एका आईच्या मायेच्या स्पर्शाने एका मुलीला पुन्हा शुद्धीवर आणलेलं असतं. तेव्हा आता आई अशी दुसऱ्यांदा हाक मारताच आता प्रतिमा ही क्षणात पाठीमागे बघते आणि सायली शुद्धीवर आल्याचे प्रतिमाच्या लक्षात येऊन प्रतिमाला खूप आनंद झालेला असतो आणि त्या क्षणी बाहेर येऊन प्रतिमा सगळ्यांना सायली ही शुद्धीवर आल्याचे सांगते आणि त्या क्षणी सगळेजण सायलीकडे धाव घेतात. खऱ्या अर्थाने प्रतिमामुळे सायली शुद्धीवर आल्याचे आता सगळ्यांच्या लक्षात आलेले असते आणि खरेच या नात्याला म्हणावं तरी काय? प्रतिमा सायलीला भेटण्यासाठी येते काय, स्वतःचा जीव धोक्यात घालते काय? आणि त्यानंतर आता इकडे हॉस्पिटलमध्ये येताच प्रतिमा सायलीला भेटते आणि सायली ही प्रतिमामुळे शुद्धीवर कशी येते, काय आहे दोघींमधले नाते, याचा आता सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. पण सायली शुद्धीवर येताच सगळ्यांना आनंद झालेला असतो. सायली शुद्धीवर येताच लगेच प्रताप हा पूर्णाई आणि आता रविराजला फोन करून सायली शुद्धीवर आल्याचे सांगतो आणि आता इकडे सायली ही प्रतिमामुळे शुद्धीवर आल्याचे प्रतापने सांगताच मात्र रविराज पूर्णाईच्या काळजाचा ठोका चुकतो. रविराज म्हणतो की काय बोलतोयस, म्हणजे प्रतिमा तिकडे आली की काय? तेव्हा प्रताप म्हणतो हो, अरे तू ताबडतोब इकडे. तेव्हा आता रविराजसुद्धा वाऱ्याच्या वेगाने हॉस्पिटलमध्ये निघालेला असतो. रविराज पूर्णाईला सांगतो की पूर्णाई, आपली सायली शुद्धीवर आली आणि प्रतिमासुद्धा हॉस्पिटलमध्येच आहे. तेव्हा आता पूर्णाईला देखील खूप मोठा आनंद झालेला असतो आणि त्या क्षणी पूर्णाईने पाण्यात ठेवलेला तिचा देव बाहेर काढलेला असतो आणि अखेरीस पूर्णाई खूप आनंदित झालेली असते. इकडे आता रविराज हा पटकन हॉस्पिटलमध्ये येतो. तिकडे आता कुसुमला देखील सायली ॲडमिट असल्याचे कळताच ताबडतोब कुसुम तिथे येते. इकडे आता कुसुम तिथे येताच लगेच कुसुमचे लक्ष प्रतिमाकडे जाते आणि कविता ताई तुम्ही इथे, असे आता कुसुमने बोलताच आता कल्पना, प्रताप, अर्जुन सगळेजण अवाक झालेले असतात. कविता ताई म्हणजे कुसुम ही प्रतिमा त्याला अगोदरपासून ओळखते की काय असे सगळ्यांना वाटतं. तेव्हा कल्पना म्हणते की कुसुमताई तुम्ही काय बोलताय, या तर आमच्या प्रतिमा आत्या आहेत. तेव्हा आता कुसुम म्हणते की हे कसं शक्य आहे, या कविता ताई आहेत आणि माझ्याकडे या राहायला सुद्धा होत्या. अहो 2 महिने या माझ्या घरी राहिल्या, पण नंतर या निघून गेल्या. तेव्हा आता लगेचच कल्पना म्हणते की अहो आमच्या प्रतिमा आत्या हरवल्या होत्या आणि सायलीने प्रतिमा आत्याला आणलंय आणि सायली आज प्रतिमा आत्यामुळे शुद्धीवर आली. तेव्हा आता कुसुम समोर भयानक सत्य येऊन उभे ठाकलेले असते. कुसुम म्हणते की अहो ज्या वेळेस पाठीमागे सायली हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती, सायलीवरती चाकूचा हल्ला झाला होता, त्यावेळेस कविताताईंनी सायलीचा ब्लड ग्रुप मॅच झाल्यामुळे आता सायलीला रक्त दिलं होतं. तेव्हा आता सायलीचा ब्लड ग्रुप आणि प्रतिमाचा ब्लड ग्रुप मॅच असल्याचे दुसरे सत्य आता समोर आलेले असते. तर आता कल्पना म्हणते की कुसुमताई, अहो आमच्या प्रतिमा आत्याची स्मृती गेलेली आहे, त्यांना पाठीमागचं काहीही आठवत नाही, पण या आमच्या प्रतिमा आत्या आहेत आणि आता तुम्ही म्हणतायत ना त्या कविताताई, तर त्यांनी त्यांचं नाव कविताताई ठेवलं असेल, कारण त्यांना मागचं काहीच आठवत नाही हो. कल्पना म्हणते की आजसुद्धा सायली कालपासून शुद्धीवर नव्हती आणि आज प्रतिमा आत्याने सायलीच्या डोक्यावर हात ठेवता क्षणी सायली शुद्धीवर आली, तेव्हा नक्कीच या दोघींमध्ये काहीतरी नाते आहे. तेव्हा आता कुसुमला देखील सत्य उलगडायला तयार नसते. पटकन आता कुसुम म्हणते की कल्पनाताई, जेव्हा मला कविताताई म्हणजे तुम्ही म्हणता प्रतिमा आत्या, तर त्या मला भेटल्या ना, तेव्हा देखील त्यांच्यावर कुणी गुंडांनी हल्ला केला होता. तर अर्जुन म्हणतो की आजसुद्धा प्रतिमा आत्यावरती गुंडांनी हल्ला केला. ते ऐकून प्रताप आणि कल्पनाला मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन म्हणतो की ज्या वेळेस प्रतिमा आत्या सायलीला बघण्यासाठी हॉस्पिटलकडे एकट्याच चालल्या होत्या, त्यावेळेस मी आणि चैतन्य प्रतिमा आत्याला शोधण्यासाठी बाहेर पडलो. दहीहंडीची खूप गर्दी होती आणि त्याच गर्दीत जेव्हा 2 ते 3 गुंड आता घुसून आता प्रतिमा समोर आली आणि प्रतिमाला चाकू मारणार एवढ्यात मी मोठ्याने ओरडलो आणि मला बघताच ते गुंड पळून गेले. तेव्हा आता कुसुम म्हणते की अहो त्यावेळेससुद्धा प्रतिमा आत्यावरती कुणीतरी हल्ला केला होता, म्हणजे कुणीतरी प्रतिमा आत्याचा दुश्मन आहे. ते ऐकताच आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि रविराजच्या लगेचच सगळे गणित लक्षात आलेले असते. रविराज म्हणतो की म्हणजे 22 वर्षापूर्वी आमचा जो अपघात झाला होता त्यावेळेससुद्धा याच जो दुश्मन आहे आमचा त्यांनीच आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला होता आणि जेव्हा त्याला प्रतिमा जिवंत असल्याचे समजले तेव्हा त्यांनी पुन्हा आता प्रतिमावरती तो हल्ला करण्याचा प्रयत्न करतोय, वारंवार तो प्रतिमाला मारण्याचा प्रयत्न करतोय. हे सत्य आता रविराजच्या लक्षात आलेले असते आणि म्हणजे प्रतिमा आत्याचा दुश्मन म्हणजे आमचा सगळ्यांचा दुश्मन अजून जिवंत आहे आणि त्याला हे सगळं माहीत असल्याचे सत्य रविराज समोर आलेले असते आणि त्यामुळे प्रतिमाच्या जीवाला धोका असल्याचे सत्य आता सगळ्यांसमोर आलेले असते. इकडे आता ताबडतोब जर हे असं असेल, प्रतिमाचा ब्लड ग्रुप आणि सायलीचा ब्लड ग्रुप मॅच होतोय, प्रतिमा ही सायलीकडे ओढली जाते तर सायली प्रतिमाकडे, नक्कीच दोघींमध्ये काहीतरी नाते असल्याचे सत्य आता सगळ्यांसमोर आलेले असते. आणि आता लगेचच रविराज आता विचार करतो की सायलीच्या तळपायावरती आपण आपल्या तन्वीची जन्मखूण आहे की ही चेक करून बघायला हवी, कारण तन्वीचे जे सगळे गुण म्हणजे प्रतिमाचे जे गुण आहेत त्याला मॅच होत आहेत. तन्वीच्या सवयी, प्रतिमाच्या सवयी ह्या सगळे, तन्वीचा ब्लड ग्रुप आणि प्रतिमाचा ब्लड ग्रुप सगळं सगळं सारखं येतंय. तेव्हा नक्कीच दोघींमध्ये काहीतरी नाते असल्याचे साता सत्य रविराज समोर येऊन आता रविराज सायलीच्या पायातील तुळशीपत्र कसे बघतो आणि सायली हीच आपली तन्वी असल्याचे सत्य कसे थोयथोय नाचत रविराज समोर येते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.